आज आपण वाटण एक आणि भाज्या अनेक असं एक वाटण पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला वाटणाची रेसिपी दाखवणार आहे. खूप वेगळ्या पद्धतीचे वाटण आहे. फ्रीजच्या बाहेर म्हटलं तरी अगदी महिनाभर टिकतं. इथे मी वाटणासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. एक कांदा घेतलेला आहे, त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, आलं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 कांड्या लसूण घेतलेला आहे. हा मी सालीसहित लसूण वापरलेला आहे. सालीसहित लसूण वापरला की वाटण अगदी खूप दिवस टिकतं. त्यानंतर एक वाटी भरून मी डाळवं घेतलेलं आहे आणि त्यानंतर मीठ घेतलेलं आहे. तर कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि खोबरं आपल्याला इथे किसून घ्यायचं आहे. तर इथे मी कांदा आणि खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. अगदी 1 मिनिटभर आपल्याला कढीपत्ता तेलावरती छान असा कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तेलावर तळल्यानंतर आपण इथे एक कांदा चिरून घेतला होता बारीक, तो कांदा घालायचा आहे आणि छान असा आपल्याला लाल रंगापर्यंत येऊन भाजून घ्यायचा आहे कांदा. तुम्ही हे वाटण फ्रीजमध्ये करून ठेवलं ना, अगदी कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. फ्लावर, बटाटा म्हणा किंवा कोणतीही कडधान्याची भाजी करायची असेल त्यासाठी तुम्ही सुद्धा हे वाटण वापरू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदा छान असा मी लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. कांदा भाजल्यानंतर आपण जे एक वाटी भरून डाळवं घेतलेलं आहे आपल्याला ते डाळवं घालायचं आहे आणि ते सुद्धा कांद्यावरती भाजून घ्यायचं आहे. डाळवं भाजत असताना त्यानंतर एक वाटी भरून किसलेलं खोबरं घेतलं होतं ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी हे खोबरं कुरकुरीत झालं पाहिजे असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी खोबरं छान असं कुरकुरीत भाजून घेते. खूप वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला वाटणाची रेसिपी दाखवणार आहे. पण हे वाटण जर केलं ना तर नेहमी तुम्ही हेच वाटण वापरून भाजी बनवाल, एवढं छान असं हे वाटण तयार होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असं कुरकुरीत मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं थंड झालेलं आहे. तुम्ही कढीपत्ता पाहू शकता अगदी कुरकुरीत झालेला आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे वाटण घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं ओलसर अजिबातसुद्धा ठेवू नका. ओलं असेल तर सुक्या कपड्याने आपल्याला मिक्सरचं भांडं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आलं, मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने हे वाटण खूप दिवस टिकतं. त्यानंतर आपण जे कांदा, खोबरं, डाळवं भाजून घेतलेलं आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर त्यामध्ये आपण मसाला घालणार आहोत. तर इथे मी 4 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कोणताही साठवणीतला मसाला वापरू शकता. पण इथे मी कांदा लसूण मसाला 4 चमचे घेतलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे.
तर इथे मी तेल घालते. तेल घातलं की अगदी हे वाटण छान असं टिकतं. तर इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला वाटण वाटून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी 2 चमचे तेल वापरलेलं आहे. तर इथे पाहू शकता छान असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी वाटण काढून घेते आणि छान ह्याचा आपला गोळा तयार करून घेते. तर आज मी तुम्हाला गोळा वाटण ह्याची रेसिपी दाखवलेली आहे. इथे आपण वाटणामध्येच मसाला घातलेला आहे. तर हे वाटण वापरायचं कसं तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. व्हिडिओ अजिबातसुद्धा कुठे स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर एका डिशमध्ये वाटण काढल्यानंतर या वाटणाचा छान असा मी गोळा तयार करून घेते. तर मस्त या वाटणाचे होतील तेवढे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने हे वाटण आपल्याला फ्रीजमध्ये सुद्धा टिकतं किंवा तुम्ही बाहेर ठेवलं ना तरी अगदी 15 दिवस हे वाटण आरामात टिकतं. तर या वाटणाचे माझे 3 गोळे तयार झालेले आहेत. पाहू शकता वाटणाला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. अगदी या वाटणाचा घरभर वास सुटला होता. तर चला या वाटणापासून आज मी तुम्हाला 2 भाज्या दाखवणार आहे. तर इथे पहा मी फ्लावर आणि बटाटा घेतलेला आहे. तुम्ही फ्लावर बटाट्यामध्ये हिरवा वाटाणासुद्धा घालू शकता. तर एका साईडला कढई गरम करून घेतली की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की इथे मी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला होता. तर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि तेलावरती अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर इथे मी जो वाटणाचे आपण 3 गोळे करून घेतले होते त्यामधला इथे मी अर्धा गोळा वाटणाचा घातलेला आहे. वाटण घातल्यानंतर आपण हे टोमॅटोवरती वाटण छान असं परतून घेऊया. अगदी सकाळच्या घाई गडबडीमध्ये झटपट अशा भाज्या तयार होतात. वाटण तयार ठेवलं की खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट ह्या भाज्या तयार होतात. तर इथे पाहू शकता मी छान असं वाटण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपण जे फ्लावर आणि बटाटा घेतला ते आपल्याला त्यावरती घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही मी फ्लावर बटाटा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि झाकण ठेवून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी मस्त ह्या वाटणाच्या भाज्या तयार होतात. तुम्ही जर हे वाटण वापरून भाज्या केल्या ना तर एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या नक्कीच सगळेजण खातील. आणि ह्या भाज्यांचा अगदी घरभर वास सुटतो आणि अगदी सोप्या पद्धतीने खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही वाटण तयार करायला.
तर पाणी घातलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. खूप जास्त मीठसुद्धा घालू नका, कारण आपण वाटण तयार करताना त्यामध्ये सुद्धा मीठ वापरलेलं आहे. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि फ्लावर बटाटा शिजवून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही फ्लावर आणि बटाटा छान असा शिजलेला आहे. भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. ह्या भाजीचा वास अगदी घरभर दरवळला होता. तर फ्लावर आणि बटाटा शिजल्यानंतर त्यावरती आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम आपली फ्लावर बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजी किती सुंदर दिसते, त्यामुळे खायला खूपच टेस्टी होते. तर खरंच या पद्धतीने वाटण तयार करा आणि त्या वाटणापासून खूप साऱ्या भाज्या बनवा. तर चला मी तुम्हाला एक भाजी दाखवलेली आहे, त्यानंतर थोडीशी रस्सा भाजी दाखवणार आहे. तर इथे मी तुम्हाला दोन भाज्या दाखवल्या, एक थोडीशी लपथपीत दाखवलेली आहे आणि दुसरी अगदी पातळ रस्सा दाखवणार आहे. तर त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला आवडीनुसार तेल घालायचं. तेल घातल्यानंतर इथे मी एक टोमॅटो चिरून घेतला होता. तर आपल्याला तेलावरती टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो तेलामध्ये मऊ झाला की त्यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं वाटण जास्त वापरणार आहे. वाटण घातल्यानंतर ते सुद्धा आपल्याला टोमॅटोवरती छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटणसुद्धा टोमॅटोवरती छान अगदी मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि परत हे वाटण अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मसालासुद्धा आपण एकच मसाला वापरलेला आहे, तो म्हणजे कांदा लसूण मसाला. खूप जास्त मसालेसुद्धा या ठिकाणी वापरलेले नाही आहेत. तर त्यानंतर इथे मी शेवगा आणि बटाटा शिजून घेतला होता. शेवगा आणि बटाटा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर खूप जास्त ह्या भाज्या तिखटसुद्धा होत नाही, अगदी व्यवस्थित ह्या भाज्या तयार होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही मी शेवगा आणि बटाटा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एका साईडला पाणी गरम करून घेतलं होतं, तर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मला थोडीशी ग्रेव्ही करायची होती म्हणून मी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता रस्सा भाजी केलेली आहे तरी रंग भाजीला किती सुंदर आलेला आहे. पाणी घातलं की परत हा शेवगा आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी मीठ घालते आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपल्याला भाजीला छान अशी उकळी घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही मी तुम्हाला दोन भाज्या दाखवलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही भाजीसाठी हे वाटण वापरू शकता. तुम्हाला जर कडधान्याची भाजी करायची असेल तर कडधान्यांसाठी सुद्धा तुम्ही हे वाटण वापरू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही मस्त असा शेवगा उकळलेला आहे आणि रंगसुद्धा भाजीला खूप सुंदर आलेला आहे. गरमागरम शेवग्याची भाजी आणि भाकरी काय भन्नाट लागते. तर शेवगा छान उकळल्यानंतर त्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आणि मस्त गरमागरम आपली शेवगा बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हे माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.